पे घोडा घोडी के हा.
चिऊ छान लाड कर, छान. खालचं बी घे जा.
गेले ना मामा बाहेर दुसरी.
चला.
घ्या चित्ररेखा.
हा, आता जमलं.
त्याला आंब्याचे तोरण.
हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो लक्षात आलंच असेल तुमच्या की मी कुठे आहे. मी आलेली आहे माहेरी. घरी पूजा आहे, सो त्यासाठी आलेली आहे. आणि म्हणजे जवळ माहेर असलं ना हेच फायदे आहेत बघा. टुपकून माहेरी टुपकून सासरी, आपण मस्त येणं जाणं करू शकतो. आणि बघा, कालच मी अगारोचं जे हेअर स्ट्रेटनर आहे कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलंच, नायकावरनं बोलवलेलं. सो काल रात्री जे आहे मी हेअर स्ट्रेट केले होते. सो तेव्हापासून बऱ्यापैकी आणखी स्ट्रेट आहेत. सो म्हणजे वर्थ वर्थ it आहे प्रोडक्ट. चला आता पूजेसाठी जायचं आहे दुसऱ्या घरी, त्यासाठी सामान वगैरे सर्व घेऊन जाते. येऊन मला पंधरा वीस मिनिटं झालेत तसे. चला,
हात पाय हात.
काय म्हणते ती बाजूला जर का घे बाळा, दादाचे लाड कर, छान कर, छान छान लाड कर, छान. आणखी कर, आणखी कर लाड, लाड कर दादाचा.
बापा थकली ना बाई, बाई थकली ना.
मला नाही देत यू.
चिऊ ना ना दादा
ये जेवायला.
मला देऊ.
चार वाजता संध्याकाळचं.
दादा
तुझ्या
पळशील त्यात. चल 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 पटकन, चल पटकन, चल पटकन.
सो चला माहेरी आले आणि आईचं गार्डन दाखवणार नाही असं तर होणारच नाही. बघा काय मस्त फुलं फुललेले आहेत इतक्या थंडीतही. तर हे जास्वंदाचे बघा, फु इतकं सुंदर फुल आहे ना, असं मोठंच्या मोठं टपोरं, दोन तीन लेअर आहेत ते पाकळ्यांच्या.
कुठे गेली होती रे तुझी पतंग?
आणि याचे हे काट्यांचं झाड आहे, त्याचं नाव मला आता आठवत नाही, त्यालाही सतत फुलं असतात. आणि आईकडेही मस्त असे कलरफुल भरपूर प्लांट आहेत, त्यामुळे गार्डनमध्ये म्हणजे फुलं असोत का नसो गार्डन खूप सुंदर कलरफुल दिसतं. आणि इथे बघा पिंपळाचं झाडही आईने छोट्याशा पॉटमध्ये लावलेलं आहे, तिला बोन्साय करायचं आहे त्यामुळे, पण तरी ते छान ग्रो झालेलं आहे. आणि सर्वच झाडांच्या कंडिशन खरंच मस्त आहेत.
कारण आई भरपूर काळजी घेते प्लांट्सची. आणि तुम्हाला हे इथं म्हणजे मोठ्या पानांवालं जे प्लांट दिसतंय ना, त्यातलं जे मेन प्लांट होतं म्हणजे या सर्वांचं मदर प्लांट, ते मी घेऊन आलेली आणि माझ्याकडे भरपूर कमी ऊन येतं, त्यामुळे त्याची काहीही ग्रोथ झाली नाही. आणि हे जे बेबी प्लांट्स होते ते बघा काय मस्त ग्रोथ झालेले आहेत. आणि हा माझा सर्वात आवडता कॉर्नर आहे. इथे छान असं आईने डेकोरेट केलेलं आहे. शिवाय इथे झेड प्लांटचं एक टोपियारी बनायच्या तयारीत आहे, पण झेड प्लांटनं फार हळूहळू वाढतं म्हणून त्याला जरा वेळ लागेल. आणि फायनली हा माझा डा मोर उर्फ डायनासोर असा दिसत आहे सध्या. तुळशी पण मस्तच बुशी झाली आणि या क्रिसमस ट्रीचं तर काय सांगू. सो चला आता आलेली आहे दुसऱ्या घरी, म्हणजे जे आमचं घर आहे ना त्याच्या बॅक साईडलाच जे आहे हे घर आहे. रेंटने द्यायच्या हिशोबानेच बांधलेलं आहे खरं. आणि याचीच जे आहे म्हणजे सिम्पलशी satyanarayan pooja होणार आहे. पूर्ण बा बांधायचं बाकी आहे, पण रेंटने देता येईल इतकंच बांधून झालं, त्यामुळे सत्यनारायणची पूजा करत आहे. समोर एक रूम काढायची आहे, पण त्याला आणखी वेळ आहे. सो त्यासाठी मग सत्यनारायण जरा घाईघाईत आटपून घेत आहेत. आणि बघा बाथरूमचे टाईल्स तर मला खरंच सांगते भयंकर आवडलेत. कलर खूप छान आहे, किचनही छान आहे. म्हणजे एका फॅमिलीसाठी ना छान ह्या दोन रूम, ज्यांचं बजेट कमी असेल त्यांच्यासाठी छान आहेत. आणि बेसिंग वगैरे आणि नळं वगैरे छान ठेवलेत बघा, त्यामुळे ना सर्व बेसिंग वगैरे व्यवस्थित असं वॉश करता येतं. आणि हॉल पण किचन एवढाच आहे, पण सध्या हॉलमध्ये पप्पा झोपून आहेत, त्यामुळे मी तुम्हाला दाखवत नाहीत. आणि चला आता म्हणजे बराच वेळ झाला मी येऊन, अर्धा पाऊण तास झालेला आहे, दुपारचीच आली मी. आणि त्यानंतर लगेचच आई बोलली चल तोरणं वगैरे बनवून घेऊ, कारण कधीही महाराज येतील. सो त्यासाठी आता इथे आम्ही तोरणं बनाय बनवायला बसलोत. आणि पिहून इतकी कॉमेडी करत होता इथे की हसून हसून म्हणजे आम्हा आमचं पोट दुखायला लागलं, डोळ्यात पाणी यायला लागलं. कारण बाहेर ना जे फेरीवाले असतात ते फिरत असतात आणि आमच्या पारसला ना आमच्या कॉलनीमध्ये अलो नाही फेरीवाल्यांना. सो पिहूने तसं म्हणजे कधी बघितलं नाही, त्यामुळे पिहूला खूप नवल वाटत होतं. आणि तिकडनं फेरीवाला काहीतरी बोलला की इकडनं पिहू त्याला रिस्पॉन्स देत होता आणि त्यामुळे आणि रिस्पॉन्सही फार वेगवेगळे, त्यामुळे हसून हसून आम्ही दोघी बिलकुल म्हणजे डोळ्यातनं पाणी आलं आमच्या. सो पिहूला म्हटलं बस कर बाबा, आणि लगेच जे आहे पटपट तोरणं आवरायला घेतलेत. आणि तोरणं वगैरे बनवून झाले की लगेच रांगोळीही काढायला घेतली, कारण सोनू आज म्हणजे बऱ्यापैकी बिझी होती, त्यात चिवला पण झोपवायचं वगैरे असतं तिला. सो असे छोटे मोठे कामं मी म्हटलं चला मी करते. सो रांगोळी काढली अशी अगदी इझी आणि कमी वेळेमध्ये. आणि आई पण इथे पताका वगैरे बघा सत्यनारायण किंवा म्हणजे वास्तुशांतीची पूजा वगैरे झाली की छतावर अशा पताका लावत असतात सर्व बाजूनी, त्या आईने बनवल्या. शिवाय प्रसादाचा शिराही आईनेच भाजला. मी फक्त इथे जे आहे त्याला छोट्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करत आहे, कारण आता स्वयंपाकालाही लागायचं आहे. आणि आज अमावस्या असल्यामुळे कसं दिवसा पूजा चालतच नव्हती, एक नंतर पूजा चाल चालणार होती आणि महाराजांना चार नंतरच वेळ होता. सो त्यामुळे चार नंतर जी आहे पूजा ठेवली आणि त्यामुळे निवांत जे आहे दिवसभर त्यांना म्हणजे पूजेची तयारी करायला वगैरे वेळ मिळाला. आईने प्रसाद वगैरे भाजला आणि तोपर्यंत ना महाराजही आले. सो मी तिला म्हटलं पटपट तयार हो. दोघंही तयार झालेत आणि पूजेला बसलेत. महाराजांनी खरंच खूप छान आणि इतकी शांततेत पूजा केली ना, आणि त्यामुळे खरंच इतक्या छान वाईब्स येतात.
दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय अनिरुद्धाय, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय उपेंद्राय हरे नमः, कृष्णाय नमः, परब्रह्मा परमात्मा देवता गायत्री छंदा प्राणायाम विनियोग.
म्हणजे अशी पूजा वगैरे असली घरात की अगदी प्रसन्न वातावरण झालं होतं. ते धूपबत्तीचे म्हणजे स्मेल, पुन्हा मंत्रांचे आवाज वगैरे कानी पडत होते ना, त्यामुळे खूप प्रसन्न वाटत होतं. महाराजांनी खरंच खूप मस्त विधिवत जी आहे सत्यनारायणाची पूजा केली.
सर्वोपचार गंधाक्षरं समर्पयामि.
आणि हे ना म्हणजे सर्व फार म्हणजे घाईघाईत ठरलं, कारण बाजूलाच आमची एक नेबर आहे, त्यांना त्यांचं म्हणणं होतं की एक तारखेलाच आम्हाला म्हणजे रूम चेंज करायची आहे, सो तुम्ही देता का भाड्याने घर झालं तुमचं तर.
नमस्कार करून घ्या थोडी
पण आई बोलली आमचा सत्यनारायण वगैरे किंवा वास्तुशांती बाकी आहे. सो त्यांचं म्हणणं होतं प्लीज करा आजच्या आज कसंही आणि संध्याकाळपर्यंत आम्हाला द्या. आणि त्यामुळेच ना खूपच घाई गडबड जी आहे पूजा वगैरे करण्यात आली. त्यामुळे मावशीला वगैरे म्हणजे कोणालाच इन्व्हाइटही केलं नव्हतं, अगदी घरच्या घरी केलं. मलाही आदल्या दिवशी रात्री कळलं. सो संडे होताच, आरोहीच्या पप्पांना सुट्टी होती म्हणून मी आली इथे. आणि पिहूला ना सतत मामाच लागतो, कारण मामा खूप खेळतो त्याच्यासोबत, भरपूर मस्ती करतो.
आहा किती दे.
तिच्यात लागलं तर टाकून घ्या. मधात आरती विजल विसल एखादी.
आणि महाराजांनी ही अशी पूजा मांडली होती, मस्त झाली, शांततेत पूजा झाली. आणि त्यानंतर म्हणजे किचनमध्ये पण महाराजांनी पूजा केली, म्हणजे गॅसची शेगडी होती त्याची पूजा केली. पुन्हा थोडंसं दूध जे आहे ते उतू येऊ दिलं. पूर्ण घरात आईच्या हाताचे जे आहे म्हणजे काय म्हणतो त्याला शिक्के मारलेत. त्यानंतर छान आरती झाली आणि सर्वांनी आम्ही छान सत्यनारायण देवाची पूजा केली आणि दर्शन घेतले. आणि पूजेसाठी ह्या माझ्या मामी आहेत त्या आल्या होत्या. मामी बहीण आहे बाजूलाच राहते, ती पण आली होती. शिवाय आईच्या आणि सोनूच्या ज्या फ्रेंड्स आहेत त्यासुद्धा दर्शन आणि प्रसादाला आल्या होत्या.
मामीचा फोटो आला पाहिजे बरं.
मामी दिसली पाहिजे पहिले, सगळ्यात पहिले.
मा मेन मामीचा
मामी चांगल्या बसतात मग आता.
घ्या, मामीला घ्या लागते बरं.
नाही ग.
हा हा, मामीला नाव घ्यायचं आहे, घ्यायचं झाल्यानंतर घ्या.
चला.
साधू होतो मी.
घ्या ना.
चित्ररेखा.
काय
काहीच नाही. काय काय ऐकून आलं का तुला? चाल.
असं थोडी आहे.
हा, तसंच दे मला नाव.
महादेवाच्या बेल ठेवा बेल.
सर्व ताल तोल सर्व गेला.
वाकून
चुकलं ग, चुकलं.
चुकलं.
परत घे, परत घे.
सोडा ते तुम्ही घ्या.
हा
शिवाजीने गड जिंकला शक्तीपेक्षा युक्तीने, गजेंद्ररावचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
हा, आता जमलं.
घे बरोबर. मामीला
सत्यनारायणाच्या पूजेला आंब्याचे तोरण, कृष्णरामाचे नाव घेते, आहे सत्यनारायण पूजेचे कारण.
वा, मामीला तरी छान घेतलं.
वा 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 वा. आता कोण घेते? सोनू घेते.
आता नैवेद्य दाखवून देता तुम्ही.
सोनू.
मी सकाळी येईल.
हं?
तुम्ही आहे ना घरी?
मी आहे ना घरी, हे पण घरीच असते ना. तिकडून घरात मी ड्युटीवर जाईल, तुम्ही सकाळी घरात पोहोचून जा.
हे राहील, हे राहतील नाही याच्यात एकाच.
हा, मग नाही तर असं करून देऊ ना, आता तुमच्या हातानं अक्षर टाकून देतो सकाळी फक्त.
दहाच्या आधी असतात पप्पा घरी.
आता बाहेर येतील तर त्याच्यामुळे हे करून
पूजा झाल्यानंतर म्हणजे आरती झाल्यानंतर आपण कापूर देतो ना सर्वांना. सो त्या म्हणजे चिऊने बघितलं आणि अशा प्रकारे हात करून करून सर्वांना ती कापूर देत होती.
दीदीला दे. हा, आपाजीला दे. चल आपाजीला दे. थांबा, घेऊ द्या ना आधी, घेतलंच नाही.
सगळं समजते.
शंकर पार्वती कौतुक पाहती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना स्फूर्ती, जय देव जय. लौदती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा कंठी जाळा, लावण्य सुंदरा मस्तकी माळा, तेथून या जळ निर्मावाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझा भगवान. जय देव जय. कर्पूर गवळा भोळा नेने विशाळा अर्धांगी.
कोण दादाचं घातलं का?
टमाटर बड़े मजेदार.
हो ना. बरं, एक फोटो काढ, फोटो.
एक दिन उसको चूहे ने खाया, बिल्ली को भी मार भगाया.
बाबू.
आहा, टमाटर बड़े मजेदार, एक दिन उसको.
चिव सर्वांनाच ना खूप छान एंटरटेन करते. आणि घरी बघा असे पाहुणे वगैरे आलेत किंवा म्हणजे आपण थोडं का बिझी झालं ना, मुलांना चांगलेच चान्स पाहतात आणि मोबाईल घेऊन बसतात. मी बायकांमध्ये थोडी बिझी होती तर लगेच पिहू जे आहे इथे मोबाईल घेऊन बसला. हे थोडं बसू दिलं कारण आता बराच वेळ झाला होता आणि स्वयंपाकाला लागायचं होतं. सो इथे सोनू भाजीची प्रिपरेशन करत होती. तिला म्हटलं दे तोपर्यंत मी तुला कणिक वगैरे मळून देते. तर बोलली नाही ताई तुम्ही खाली बसाल तर तुम्हाला थंडी वगैरे लागेल. मी म्हटलं ए बाई मी माझ्या घरीही खालीच बसते, काही कार्पेट वगैरे ब म्हणजे बसवलेलं नाही माझ्याकडे. तिचंही तसंच आणि माझ्या आईचंही तसंच असतं, राहू दे हे नको करू ते नको करू, बस बस बस. खरंच माहेरी इतकं म्हणजे लाडावतात ना की असं वाटतं काय लग्न होऊन एक दोन वर्षच झाले का. मी त्यांना नेहमी म्हणते तुम्ही विसरलात का माझ्या लग्नाला बारा वर्ष झालेत आणि माझ्या घरी हे सर्व मी करतेच, मला करावंच लागतं. सो इथे थोडं केलं तर काय फरक पडतो, पण खरं सांगते दोघीही मला करू देत नाहीत.
बड़े मजेदार.
पनीर बड़े मजेदार, हाँ, पनीर बड़े मजेदार. एक दिन इसको बब्बू ने खाया.
आज म्हणजे छान पनीरच्या भाजीचा बेत होता आणि अर्धा किलोतलं एक पाव पनीर तर आम्ही असं खाऊन खाऊनच संपवून टाकलं, कारण सर्वांनाच भुका लागल्या होत्या. आईने पोळ्या वगैरे सर्व केलं आणि भाजी पण टाकली होती, कारण सोनूची फ्रेंड्स आलेली होती, तर सोनू बोलत होती त्यांच्यासोबत. सो आई लगेच स्वयंपाकाला लागली. आणि त्यांचं ना मला हे खूप आवडतं, म्हणजे कधीच ना त्या म्हणजे कामांसाठी एकमेकींची वाट पाहत नाहीत. ज्यांच्या हातात ते काम आलं ना ते ते करतात. कारण आई बघा दिवसभर बिझी होती, सकाळपासनं तिने हे घर क्लीन केलं सर्व, त्यानंतर पूजेचं प्रिपरेशन वगैरे सर्व सर्व, आणि दिसतही होतं ती चेहऱ्यावरनं थकलेली, पण तरीसुद्धा नाही सोनू बोलत होती ना तो तोपर्यंत तिने सर्व पोळ्या करून घेतल्यात. भाजी टाकली होती पण सोनू बोलली राहू द्या मी करते, आणि इतकी सुंदर भाजी केली सोनूने, खरंच दिसायला जितकी टेस्टी दिसते आहे ना, छान दिसते ना, चवीला त्याहूनही छान झाली होती. आणि छोटे मुलं खरंच किती निरागस असतात ना बघा.
बाबा माझे आहे, माझे बाबा आहे, माझे बाबा नाही नाही तू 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 तुझे बाबाच नाही आहे, तू इथं बस अशी, तू इथं बस अशी.
नाही, माझी आहे, माझी माझी बाई आहे, माझी बाई, माझी बाई.
नाही, माझी आहे, माझी आहे, माझी आहे ना बाबा.
पिहूचं तर म्हणणं असतं माझ्या आजोबा आजींजवळ कोणी कोणीच जाऊ नका. पिहू आरूला तर जवळ जाऊच देत नाही, इवन मलाही जाऊ देत नाही. आणि तिचं असं असतं म्हणजे माझे आहेत आणि फक्त माझेच आहेत, कोणाचाही तुम्ही लाड करू नका किंवा बोलूही नका. पण मी ना जाणून बुजून तिला त्रास देत असते. आणि आणि असा छान आजचा जो आहे जेवणाचा बेत होता, पनीरची भाजी, कुरड्या, पापड, वरण भात आणि पोळी, अगदी सिंपल होता. आणि पण जेवताना फार मजा आली. जेवताना बोलू नये म्हणतात, पण आमची सतत बडबड चालू होती आणि सतत हसणं चालू होतं. जेवण वगैरे आटोपलं आणि सोनूने जे आहे लगेच भांडे घासायला घेतले. तिला मी बोलली हेल्प करते, तर बोलली नाही राहू द्या, पाणी थंड आहे. आणि लगेचच जे आहे आईच्या फ्रेंड्स आल्यात, कारण भजनाचाही कार्यक्रम ठेवला होता रात्रीचा.
सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा.
आणि न म्हणजे भजन चालू आणि चिव फारच शांततेत बसली होती. म्हटलं आम्ही म्हणजे चमत्कार कसा झाला, कारण चिव कधीच शांत बसत नाही. पण नंतर लक्षात आलं जिथे ती बसली ना त्याच्या पाठीमागे गुळाचा जे आहे वाटी ठेवलेली होती आणि त्यासाठी ना मस्त चुपचाप जाऊन बसली ती. शिवाय सर्वांना एंटरटेनही तिने भरपूर केलं. बायका भजन गात होत्या तरीही त्यांच्यासमोर जाऊन जाऊन नाचत होती. त्यांना म्हणजे भजन गाता गाताही म्हणजे हसू येत होतं. आणि अशा प्रकारे मग आजचा आमचा दिवस गेला. दोन तीन वा म्हणजे दोन तीन वाजता मी आले होते माहेरी आणि त्यानंतर छान पूजेची तयारी, पूजा आणि चिव होती सोबतीला.
चिऊ
खरंच खूप मस्त गेला आजचा दिवस.
कुठे कुठे आहे पिल्लू?
कोणा आवाज आला का? लपा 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 लपा.
बाई ग, चिव कुठं गेली ग आई? इथेच आहे का? <laughs> इथेच आहे. बोल. अरे पिहू, चिव कुठं गेली आपली? ये.
आणि बघा ना, आजकालची ही छोटी छोटी मुलं पण त्यांना काय ऐकायचं काय पाहायचं ते सर्व तेच ठरवतात. सो मंगेश एक एक गाणं इथे लावत होता आणि ते एक एक जे आहे चिव रिजेक्ट करत होती आणि शेवटी तिच्या आवडीचं गाणं लागलं आणि छान असा तिने म्हणजे डान्स केला आणि पुन्हा आम्हाला एंटरटेन केलं. सो चला आता व्हिडिओ इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सोबतच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही त्याला शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, छान छान कमेंटही करा. चला पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.